बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी चटपटीत आंबट तिखट चवीचं लिंबाचं लोणचं. तर आज आपण शंभर लिंबाचं लोणचं बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपलं लोणचं किती मस्त तयार झालेलं आहे. अगदी मार्केटमध्ये बाजारात विकत मिळते त्या पद्धतीचं आपण हे लोणचं तयार केलेलं आहे. एक ते दीड वर्ष हे लोणचं टिकतं, अजिबात खराब होत नाही, भुरा लागत नाही. तर तुम्ही बघू शकता याचा कलर पण किती मस्त आलेला आहे आणि दिसायला पण खूप भारी दिसते आणि चवीला पण एकदम जबरदस्त अशी हे लोणचं तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारचं शंभर लिंबाचं लोणचं आज आपण बनवणार आहोत आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया.
तर इथे बघू शकता तुम्ही, आपण इथं टोपलीमध्ये शंभर लिंबू काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये पाणी ओतून घेऊया आणि हे लिंबू छान असं स्वच्छ धुवून घेऊया. लिंबूला बऱ्याचपैकी थोडंसं माती असतं, त्यासाठी आपण इथं लिंबू पाण्यामध्ये टाकलेले आहेत. पाणी काढून घेऊया आणि लिंबू बाजूला काढून घेऊ. तर अशा पद्धतीने लिंबू बाहेर काढलेले आहेत स्वच्छ धुवून आणि स्वच्छ सुती कापडाने पुसून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अजिबात लिंबाला पाणी नाही, हातामध्ये अजिबात ओलसर लागत नाही. कोरड्या प्रकारे हे लिंबू आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. इथे बघा आपण लिंबू छान असं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि कोरड्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे. लिंबूचं लोणचं करताना मोठ्या मोठ्या लिंबांचा वापर करायचा, त्यांचं कातडं जाड असायला पाहिजे आणि घट्ट आणि ताजे ताजे असे आपल्याला लिंबू घ्यायचे आहेत. तर इथं आपलं लिंबू स्वच्छ धुवून झालेलं आहे, पुसून झालेलं आहे. तर आता तुम्हाला लिंबू कट करून दाखवते. इथे बघा मी ताटातच लिंबू कट करून घेणार आहे. एक लिंबू घेतलेला आहे आणि लिंबू आपल्याला एकदम असं मऊ मऊ घ्यायचं नाही. तर इथे बघू शकता कापताना सुद्धा यातलं पाणी निघत नाही, अशा पद्धतीचा आपण इथं छान असं घट्ट लिंबू घेतलेला आहे. जमेल तेवढ्या या लिंबूमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. लिंबूचं लोणचं बनवताना लिंबू घट्ट असायला हवा, ताजे ताजे लिंबू असायला हवे, जेणेकरून लोणचं टिकायला पण मदत होते, लवकर खराब होत नाही. तर इथे आपण सर्व लिंबूमधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. एका लिंबूमध्ये आपल्याला आठ भाग करायचे आहेत. मोठे मोठे बघूनच लिंबू घ्यायचे. तुम्ही बघू शकता या लिंबाचा रस किती पडतोय. अशा पद्धतीचं रसाळ आपल्याला लिंबू घ्यायचं आहे, एकदम छोटे घ्यायचे नाहीत.
तर या पद्धतीने आपण अशा प्रकारे लिंबू कट करून घेत आहोत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लहान मोठे साईज कट करू शकता. तर मी एका लिंबूमध्ये आठ छोटे छोटे काप तयार केलेले आहेत, आठ भाग करून घेतलेले आहेत लिंबाचे. जेव्हा आपण बाजारात लिंबू घ्यायला जातो तेव्हा लिंबूला एकही डाग नसलेला लिंबू आपल्याला घ्यायचा आहे. एखादा जर लिंबाला डाग असला, लिंबू जर खराब असला तर ते लोणचं खराब होतं. त्यासाठी एकही डाग नसलेला लिंबू आपल्याला इथं घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं एकही डाग नाही आपल्या लिंबाला. तर अशा पद्धतीचा एकही डाग नसलेला लिंबू आपल्याला वापरायचा आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने सर्व लिंबू आपण कट करून घेतलेले आहेत आणि ताटामध्ये बघा इतकासा रस निघालेला आहे, बिया काढलेल्या आहेत. तर हे बिया आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. रस चाळणीमध्ये ओतलेला आहे, जमेल तेवढा रस आपण इथं चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. बिया तुम्ही बघू शकता, बाजूला काढून घेऊया. तर आता आपण इथं मसाला तयार करू. इथे बघा पाव किलो अडीचशे ग्राम आपण मोहरी घेतलेली आहे आणि पन्नास ग्राम मेथी घेतलेली आहे. मेथी कडू लागते जास्त, त्यामुळे इथं पन्नास ग्राम आपण मेथी घेतलेली आहे आणि शंभर ग्राम आपण इथं घेतलेला आहे बघा मोहरीच्या बिया घेतलेल्या आहेत. तर आता हा मसाला आपण भाजून घेऊया. कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये मोहरी ओतलेली आहे. मोहरी छान अशी भाजून घेऊया आपण. मोहरी एक सात ते आठ मिनिट छान अशी भाजून घ्यायची, फिरवत राहायचं. मोहरी भाजताना काळजीपूर्वक भाजायचं. मोहरी गरम होत आली की मोहरी अंगावर उडते, त्यासाठी सतत आपल्याला चमच्याच्या सहाय्याने फिरवत राहायचं आहे. आणि इथं मोहरी आपल्याला करपवायची नाही किंवा तेल पण ओतायचं नाही. तेल न घालता आपल्याला ही मोहरी भाजून घ्यायची आहे. आणि जवळजवळ आठ ते दहा मिनिट आपण इथं मोहरी भाजून घेतलेली आहे, काढून घेतलेली आहे. तर आता त्याचमध्ये कढईमध्ये मेथी टाकलेली आहे. मेथी पण हलकी अशी तीन ते चार मिनिट भाजून घेऊया. कढई जास्त गरम असल्यामुळे मेथी पण भाजायला वेळ लागत नाही. मेथी पण करपवायची नाही. हलकासा मेथीचा रंग बदलला की मेथी आपल्याला कढईतून काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथं मेथी पण आपली छान असं भाजून झालेली आहे. आता करायचा आहे गॅस बंद. गॅस बंद करायचा आणि मोहरीच्या बिया या कढईमध्ये टाकून घ्यायच्या, कारण आपली इथं कढई गरम आहे, त्यामुळे इथं गॅस बंद करूनच मोहरीच्या बिया कढईमध्ये टाकायच्या आणि सतत फिरवत राहायचं आणि मोहरीच्या बिया छान अशा भाजून घ्यायच्या. तर लोणचं बनवण्यासाठी आपल्याला इथं तेल लागणार आहे. तर इथे जवळजवळ पाऊण किलो तेल घेतलेलं आहे, गरम करायला ठेवलेलं आहे.
इथे बघा मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि मोहरी मेथी थंड झाल्यानंतरच आपल्याला वाटायचं आहे, जेणेकरून पाणी सुटणार नाही. तर इथे बघू शकता मेथी मोहरी आपण मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. सोबतच मोहरीच्या बिया भाजल्या होत्या ते पण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. तर सर्व मिक्स करून आपल्याला याचं छान असं वाटण तयार करायचं आहे, पावडर तयार करायची आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण मोहरीच्या बिया, मोहरी आणि मेथी वाटून घेतलेली आहे. तर मोहरीच्या बिया वाटून घेतल्याने लिंबूचं लोणचं छान असं तयार होतं. तर सर्व आपण वाटून घेतलेली पावडर कढईमध्ये टाकून घेऊया, हलकंसं पसरवून घेऊ जेणेकरून थंड पण होतं. तर आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मोठं मीठ घ्यायचं आहे. इथे बघू शकता पाव किलोच्या वर आपण इथं मोठं मीठ घेतलेलं आहे आणि आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथे अशा पद्धतीने मोठं मीठ बारीक करून घेतलेलं आहे. लिंबूचं लोणचं घालण्यासाठी आपल्याला मोठ्या मिठाचा वापर करायचा आहे. तर आता आपण लोणचं बनवायला घेऊया. तर आता आपण शंभर लिंबू हे कट करून घेतलेले आहेत, हलकंसं पसरवून घेऊया आणि आता यामध्ये आपल्याला वाटून घेतलेलं मोठं मीठ टाकायचं आहे. मिठाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. यातलं बघा निम्मं मीठ टाकलेलं आहे लिंबूमध्ये आणि सुरुवातीला या लिंबाला छान असं मीठ चोळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सर्व मीठ आपण लिंबाला लावून घेऊया. सुरुवातीला मीठ लिंबूला लावून घेतल्याने लिंबाला छान असं पाणी सुटतं आणि लिंबू थोड्याशा मऊ होतात. तर इथे छान असं आपलं लिंबाला मीठ लावून झालेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये हळद टाकायची आहे. पन्नास ग्राम इथं हळदीचं पाकिट घेतलेलं आहे, पन्नास ग्राम हळद टाकलेली आहे. हलकंसं पसरवून घेऊया आणि त्यामध्ये आता टाकायचं आहे वाटून घेतलेला मोहरीचा मसाला. तर इथे बघू शकता तुम्ही निम्मा मसाला आपण टोपलीमध्ये टाकलेला आहे. आता टाकायचा आहे ब्याडगी मिरची निम्मी टाकायची आहे आणि लाल झणझणीत तिखट टाकायचं आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. आता टाकायचं आहे आपल्याला इथं हिंग पावडर टाकायची आहे. हिंगाचा डबा मिळतो छोट्या आकाराचा, त्याच्याने एक ते दोन चमचे आपल्याला इथं हिंगाची पावडर टाकायची आहे. सर्व मिक्स करून घेऊया. सोबतच एक सव्वाशे ग्राम आपल्याला इथं लसूण घ्यायचा आहे. लसूण ठेचलेला नाही, अख्ख्याच लसणाच्या पाकळ्या सोलून आपल्याला या लोणच्यामध्ये टाकायच्या आहेत. सर्व मसाला आपला इथं टाकून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. लिंबू आणि मसाला आपल्याला सर्व एकजीव करून घ्यायचा आहे. जोपर्यंत या लिंबाला लोणच्याला पाणी सुटत नाही तोपर्यंत आपल्याला फिरवत राहायचं आहे. दहा ते पंधरा मिनिट हे छान असं फिरवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथं. तर आता आपलं छान असं फिरवून झालेलं आहे, यामध्ये तेल ओतून घेऊया. सुरुवातीलाच लोणचं करायच्या आधी तेल गरम करायला ठेवायचं आणि मग थंड करायचं आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला या लोणच्यामध्ये तेल ओतायचं आहे. तुम्ही बघू शकता जवळजवळ अर्ध पातेलं आपण इथं तेल ओतून घेतलेलं आहे. सर्व तेलामध्ये हे लिंबू आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही छान असं तेलामध्ये हे लिंबूचं लोणचं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. लिंबाचं लोणचं करण्यासाठी आपण इथं साडेसातशे ग्राम तेलाचा वापर केलेला आहे. जवळून दाखवते तुम्हाला किती छान असं आपलं इथं लोणचं तयार झालेलं आहे. तर लिंबाचं लोणचं भरण्यासाठी छान राहण्यासाठी आपण इथं काचेची मोठी बरणी घेतलेली आहे. घासून स्वच्छ पुसून धुवून वाळवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची ही काचेची बरणी घेतलेली आहे. तर आता यामध्ये लोणचं भरून घेऊया. लोणचं ठेवण्यासाठी इथे काचेच्या बरणीचा वापर करायचा. शंभर लिंबाच्या लोणच्यासाठी आपण इथं साडेसातशे ग्राम तेलाचा वापर केलेला आहे. जवळजवळ पाऊण किलो इथं आपण तेल घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं छान असं लिंबूचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे आणि बरणीमध्ये भरून घेत आहोत. दिसायला पण किती मस्त दिसते तुम्ही बघू शकता. तर लिंबामध्ये जास्त रस असतो त्यामुळे लोणच्याला लवकर पाणी सुटतं, म्हणून इथं आपण तेलाचा वापर जास्त करायचा, जेणेकरून लिंबू आणि तेल आपलं लिंबाचं पाणी आणि तेल सर्व एकत्र होईल आणि लोणचं मुरायला पण छान मदत होते आणि टिकायला पण मदत होते. तर इथे तुम्ही बघू शकता आपण सर्व लोणचं बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. अगदी शंभर लिंबाचं लोणचं आपलं मोठ्या बरणीमध्ये बसलेलं आहे आणि सर्व टोपलीतलं आपण लिंबाचं लोणचं काढून घेतलेलं आहे. इथे बघू शकता टोपली पूर्ण रिकामी झालेली आहे आणि यामध्ये शंभर लिंबाचं लोणचं आपण भरून घेतलेलं आहे आणि बसलेलं पण आहे. तर आता राहिलेलं तेल आपल्याला यावरती वतून घ्यायचं आहे. तर मगाशी आपण मसाला लावून घेतल्यानंतर अर्ध पातेलं म्हणजे जवळजवळ पाव किलोच्या वरती तेल लोणच्यामध्ये घातलं होतं, सर्व मिक्स केलेलं आहे. आणि नंतर बरणीमध्ये भरून घेतल्यानंतर वरून आपल्याला अशा पद्धतीने तेल ओतून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तेल पूर्ण थंड झाल्यानंतरच बरणीमध्ये ओतायचं, लोणच्याला वापरायचं.
अशा पद्धतीने तेल आपल्याला थंड करूनच लोणच्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता, जवळून दाखवते किती मस्त आपलं इथं लोणचं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं लोणचं केलं तर अजिबात खराब होत नाही, भुरा लागत नाही आणि थोडा वेळ लागतो मुरायला, पण लोणचं आपलं भरपूर दिवस टिकतं. तेल ओतून घेतलेलं आहे. आता काय करायचं, खालची बाजू वर करायची. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने उचलून घ्यायचं आणि परत लिंबाचं लोणचं बरणीमध्ये टाकायचं, कारण वरून आपण तेल ओतून घेतलेलं आहे. तेल खाली जाण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने लिंबूचं लोणचं वरच्या बाजूने काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमध्ये खालीपर्यंत आपलं तेल पूर्ण लोणच्यामध्ये मिक्स होईल. तर हे तयार झालेलं लोणचं तुम्हाला जवळून दाखवते किती मस्त याचा कलर आलेला आहे आणि चवीला तर एकदम खूप छान झालेली आहे. अगदी बाहेर विकत मिळते त्यापेक्षाही भारी आपण कमी मसाल्यामध्ये कमी साहित्यामध्ये हे लोणचं लिंबाचं तयार केलेलं आहे. लिंबाचं लोणचं करण्यासाठी जितकं कमी मसाल्याचा वापर कराल तितका लोणचं आपलं लिंबाचं छान तयार होतं आणि चवीला पण लागतं. तर छान असं आपण फिरवून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, दिसायला पण किती मस्त दिसते. अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं चटपटीत आंबट तिखट चवीचं मस्त असं लिंबाचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे. तर आता या बरणीला झाकण लावून घ्यायचं आणि वरती जिथे लहान लेकरांचा हात पोचणार नाही अशा पद्धतीने लोणचं लांब असं ठेवून द्यायचं. जेव्हा तुम्हाला लोणचं काढायचं आहे खाण्यासाठी तेव्हा कोरड्या चमच्याचा वापर करायचा आणि छोट्या बरणीमध्ये लोणचं काढून घ्यायचं आणि बाकीच्या बरणीतलं लोणचं आहे तसं वरती ठेवून द्यायचं, जेणेकरून लोणचं आपलं खराब होणार नाही आणि भरपूर दिवस असं टिकेल. तर इथे असं सोप्या पद्धतीने आज आपण मस्त असं लिंबाचं लोणचं तयार केलेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील, अजून सबस्क्राईब केले नसतील, त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हे लिंबूचं लोणचं एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.